केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळण्याची चिन्ह जवळपास स्पष्ट झाली असून महागाई भत्त्यामध्ये घसघशीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे.
महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच होळीची अप्रतिम भेट मिळू शकते. येत्या काही दिवसात केंद्र सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्याची अधिकृत घोषणा करू शकते. त्याचा थेट फायदा लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होऊ शकतो. येत्या 1-2 आठवड्यात घोषणा होऊ शकते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा सुधारणा केली जाते. वर्षातील पहिली दुरुस्ती जानेवारीपासून लागू होईल, तर दुसरा बदल जुलैपासून लागू होईल. जानेवारीपासून लागू होणारी वाढ साधारणपणे मार्चमध्ये जाहीर केली जाते. होळीचा सणही मार्चमध्ये असून लोकसभा निवडणुकाही मार्चमध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर देशात आचारसंहिता लागू होणार आहे. अशा स्थितीत मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा वाढली आहे. सध्या महागाई भत्त्याचा दर 46% आहे. ऑक्टोबर 2023मध्ये त्यात शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. यावेळी 4% वाढ केल्यास महागाई भत्ता आता 50% पोहोचेल. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळतो. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कमाईचे महागाईच्या प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी सातव्या वेतन आयोगाने DA आणि DRची तरतूद केली आहे. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक अद्यापही DA वाढीच्या प्रतीक्षेत असले तरी काही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळू लागला आहे.